काय झालंय माहितीये? चॅनेलमध्ये एवढा सगळा कंटेंट असून सुद्धा लोक शेअर, सबस्क्राईब, कमेंट करत नाहीये. म्हणून आज आम्ही एक वेगळा प्रयोग केलाय. काय केलाय माहितीये? एक मुलगी आणलेली आहे, नवीन कॅरेक्टर. बघा, शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा, नाहीतर पुढच्या वेळेला नाही येणार ही मुलगी.
ऐक की,
हम्म.
मी काय म्हणतोय, तू जर आमच्या चॅनलला जॉईन झालीस ना तर अं, फायदा होईल चॅनलचा पण आणि तुझा पण. तुला केवढी पब्लिसिटी मिळेल.
मी ऑलरेडी फेमस आहे सजग. I work in a very prestigious news channel. हे काय आहे?
अगं आपली समाज व्यवस्था आहे ती, ती कशी पडझड व्हायला लागलाय, तिचं तिची आयडेंटिटी आहे ती.
त्याला चिकटपट्टी लावली असतो.
अगं असू दे की, नको की हात लावूस त्याला. व्यवस्था कशी
फालतूपणा नुसता.
कसला अर्थपूर्ण कंटेंट आहे आमचा, तो तुला नाही कळणार आहे. बघ मी काय केलंय माहितीये, खाली एक्का वर एक्का ठेवलाय, खाली दुर्री ठेवल्या मध्ये
मी अरे अरे सजग, मी तुला तेच सांगते, लोकांना अर्थपूर्ण कंटेंट नकोय. लोकांना funny रोस्ट किंवा फॅमिली व्लॉग्स असं आवडतंय. तुझं असले हे पत्त्यांचे किल्ले, vyaktivyakaran आणि नॉलेजेबल कंटेंट कुणालाही आवडणार नाही आणि याची मी खात्री देते. सबस्क्रायबर्स किती आहेत रे तुझे? जरा वाकून बघ तुझ्या सबस्क्रायबर्स वरती, चॅनल वरती लक्ष.
नाही येत.
हा जोक मला अजिबात आवडलेला नाही. फालतू जोक आहे हा सजग.
छान छान comedy करतो की आम्ही.
एवढी पानसट comedy असती ना ती सजग. कुणाला अर्थपूर्ण जोक्सची गरज आहे?
मग तुझं काय म्हणणं आहे, रोस्ट करू एखाद्याला, शिव्या देऊ?
हो, त्याच्यामुळेच तर तुझं कंटेंटही वर जाते आणि लोकांना ते बघायला मजा येते.
तुला मी एक साधी गोष्ट सांगतो, तुझं तुझंच उदाहरण घे. समजा तू एखाद्या ठिकाणी उभारली आहेस आणि तुला जर चार लोक म्हणायला लागली, रोस्ट करायला लागली की अगं अगं जागृती किती जाड आहे बघा, अगं जागृती तुझी हाईट किती आहे बघा बघा तिचा.
सजग,
ऐक ऐक, हे रोस्टच आहे ना, कारण लोकांना
किती आणि कसं समजावू तुला सजग, हे नाही चालणार आहे, हे वर्कआउटच होणार नाहीये.
होईल वर्कआउट, होईल वर्कआउट, होईल वर्कआउट, होणार होणार होणार.
नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही, नाही, नाही.
मग काय नाचू आता?
मी नाचायला सांगितलेलं नाहीये.
मग तू नाच.
मी का नाचू? कानपडीत दिना सजग.
थांब की घेतो आधी मी सगळं.
काय हे, हे कंटेंट आहे काय हे? vyaktivyakaran, कोण करण, कुठला व्या, कुठली ती? हम्म
तुला काय वाटतं आमचा आमचा कॉन्टेंट अर्थपूर्ण नाहीये?
नाही, होपलेस कॉन्टेंटच आहे तुमचा.
होपलेस आहे कॉन्टेंट आमचा? का का होपलेस काय?
आता तू ध्रुव राठीचा व्हिडिओ बघ, काय आहे त्यात नुसतं.
किती भारी केलाय, दोन पॉईंट सात के.
अरे गप्प बस, त्याच्या कमेंट्स बघ जरा. इमॅच्युअर, नॉलेज नाहीये, परत अभ्यास करून घ्या. टिंब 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 शिव्या.
अगं ती साधी एक मिमिक्री आहे. तू ऐक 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 ऐक, चला हवा येऊ द्याच्या शो मध्ये बघितलेस तू कधी? तिथे डोनाल्ड ट्रम्पची मिमिक्री आहे का? त्याला पर्सनल आहे काय? डोनाल्ड ट्रम्पला पर्सनली बोलायचं आहे. तसं आम्ही ध्रुव राठीवर मिमिक्री केली. अरे आपण काय नाही का, आपण एका कॉलेजमध्ये असतो आणि आपल्या सरांची एक जोक करतोय.
फिजिकल मिमिक्री करण्यापेक्षा बौद्धिक मेमरी मिमिक्री केली असती ना तर जरा चार गोष्टी कळल्या असत्या रे त्याच्या पण.
बौद्धिक मिमिक्री. अगं ऐक की, मी काय म्हणतोय, अर्थपूर्ण लोकांना जोपर्यंत तू देणार नाहीस तोपर्यंत लोकांना सवय लागणार नाही. आता लोकांना माप दारू प्यायचे, मग काय तू दारूची ऍडव्हर्टाईज करत बसतीस काय? लोकांना अर्थपूर्ण पाहिजे, कारण ते आपण प्रोव्हाइड करत नाही. करूया ना, काय हरकत आहे? लोकांना चांगलं कळेल चार गोष्टी त्यातनं, आम्हाला कळतील चार चांगल्या गोष्टी त्यातनं.
सजग सजग
मग आता इन्स्टा रील्स करू काय फालतू? चांगल्या पण रील्स आम्ही करतोयच ना इन्स्टाला.
सजग, तुझ्या नावाला जाग अरे जरा. हा, लोकांना की नाही नाईन टू फाय जॉब करून आल्यावर, घरात थकून आल्यावरती कुणीतरी ज्ञान देणारा नाही, कुणीतरी हसवणारा, कुणीतरी त्यांना त्यांचंच दुःख कसं funny आहे हे समजावून सांगणारा कंटेंट आवडतं. तिथे सुद्धा जो रडवेले, खूप ज्ञान देणारे असे कंटेंट जर दिलास ना तर तुला ऑफकोर्स व्ह्यू येणार नाहीत. आणि का पाहिजे तुला कुणी ज्ञान देणार? तुला तुझ्या घरी आई बायको ज्ञान देते, ऑफिसमध्ये बॉस ज्ञान देतो, पुन्हा तुला तेच सगळे ज्ञान देत आहेत मित्रमैत्रिणी, सगळे फॅमिली.
ऐक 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 माझी एक गोष्ट मी ऐक. सकाळी जर तू पाचला उठलीस आणि पाचला उठल्यानंतर मी जर तुला म्हंटल की बाई उठ उठ, झोपायचं नाही उठ, आता तू काय म्हणणार, बाबा मला कशाला त्रास द्यायला लागलास? पण पाचला उठल्यानं तुझ्या आयुष्याचं रुटीन लागणार आहे, डिसिप्लिन लागणार आहे, ही गोष्ट बरोबर नाहीये का?
किती सबस्क्रायबर आहेत तुझे?
अडीचशे
दोनशे एकोणपन्नास.
आता होईल ना, अडीचशे होणार की.
मग वाढवून चढवून कशाला?
सबस्क्राईब करावं, अब्रूचा प्रश्न आहे. अडीचशे होतील आमचे, बघ तू. आणि तू अडीचशे बघू नकोस, आमच्या अडीचशेचे किती व्ह्यूज होतात ते बघ. ऐक की विसंगती आपलं, हा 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 जागृती.
जागृती नाव आहे माझं.
ऐक की गो प्लीज, ये की,
हा फालतूपणा करू नकोस हं, सजग.
ऐक की,
तू माझा मित्र आहेस म्हणून मी आता आतापर्यंत तुला जाऊ दिलंय. हा फालतूपणा करू नकोस.
ये की
आपल्या मैत्रीसाठी मी एकच इंटरव्ह्यू करेन, फक्त एक.
बघू.
त्यावरून मी ठरवेन की मी पुढे यामध्ये काम करेन का नाही.
हम्म,
असं म्हणतात ना लोक की चांगला कंटेंट कोणी बघत नाही, फालतू कंटेंट लोक बघतात. ऍक्च्युली काय माहितीये, असं म्हणूनच तुम्ही त्या गोष्टीमध्ये कॉन्ट्रीब्युट करताय. अरे कोण काय चांगली व्हिडिओ बघतच नाही, फालतू व्हिडिओ बघताय. असं करून तुम्ही लोकांना कंडिशन करायलाय. जगाचा सोडा हो, तुम्हाला आवडतो ना व्हिडिओ, मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नाहीतर बघा, नाहीतर मग आम्हाला पण काहीतरी फालतूच करायला लागणार.